आमदार जयकुमार गोरे हे पन्नास हजाराचं लीड घेऊन विजयी होणार असल्याचा विश्वास माण खटावचे माजी आमदार दिलीपराव येळगावकर यांनी व्यक्त केला आहे. तसेच विनोद तावडे यांना या प्रकरणात गुंतवलं असल्याचं सुद्धा त्यांनी यावेळी सांगितलं. माण खटावमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला असल्याचं सुद्धा यावेळी ते म्हणाले.
संपूर्ण या मतदारसंघात वातावरण अतिशय चांगलं आहे. जयकुमार भाऊ हे चाळीस ते पन्नास हजार मताधिक्याने निवडून येतील अशी माझी स्पष्ट कल्पना आहे. आणि मी आता सगळा हा मतदारसंघ फिरलो आहे, ते मोठ्या मोठ्या सभा झाल्या, पण सभापेक्षा महिलांचं जे वातावरण आम्ही बघतोय आणि महिलांच्यामुळं त्या घरातलं वातावरण जे बदललं बघतोय ते फार अ, अतिशय चांगलं आहे. आणि त्यामुळं यावेळी त्यांचं मताधिक्य फार मोठ्या ह्याने वाढणार आहे आणि राज्यातही सरकार येणार आहे, केंद्रातलं सरकार आहेच.
विनोद तावडेंबद्दल काय मत आहे?
विनोद तावड्यांचा विषय हा अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. त्या तिथे जे अ, उमेदवार किंवा ते आहे त्यांची दहशत एवढी आहे, त्यांच्या हातून किती मोठे गुन्हे झालेले आहेत त्या जंत्री बघा. आणि विनोद तावडेसारखा एवढा ज्येष्ठ मनुष्य पैसे वाटेल असं केवढा कुणीतरी क कल्पना करताय का? यांनी केवळ बदनाम करण्यासाठी विनोद तावडे पक्षाला हे एक कृत्य केलेलं आहे. विनोद तावडे असं करणंच शक्य नाही. मी त्यांना गेली तीस पस्तीस वर्ष ओळखतो. विधानसभेमध्ये आम्ही दोघे एकत्र होतो. ते जिल महाराष्ट्राचे सरचिटणीस होते, आता केंद्राचे सरचिटणीस आहेत. आणि असा मनुष्य अशा पद्धतीचं करणं शक्यच नाही. ते एका साध्या मिटिंगला गेले होते, उमेदवारांना भेटायला गेले होते आणि ते जाणं काही अयोग्य नाही. पण त्याचा बागलबुवा करून हे षडयंत्र रचलेलं आहे त्यांच्याविरुद्ध आणि नक्की यातनं विनोद तावडे हे व्यवस्थित बाहेर पडतील. तिथं C C T V footage आहे, तिथं सगळी यंत्रणा आहे आणि त्यामुळं केवळ नऊ लाख सापडले आणि त्याचे पाच कोटी काय म्हणतात आणि काय करतात, हे तिथल्या त्या हितेंद्र ठाकूर हा अत्यंत गुंड मनुष्य आहे आणि त्याने केलेला हा सगळा पराक्रम आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.